प्रत्येक यशस्वी उद्योजकांच्या पाठीमागे त्यांची जिद्द, मेहनत आणि अपार कष्ट या गोष्टी महत्त्वपूर्ण असतात. ज्यांच्यामध्ये कष्ट करण्याची उमेद असते तीच माणसं इतिहासही घडवतात, भविष्य निर्माण करतात, यशस्वी होतात आणि इतरांनाही प्रेरणा निर्माण करतात. असंच एक उदाहरण म्हणजे पिंपरी चिंचवड शहरातील वाकड या ठिकाणी अत्यंत आधुनिक व सुसज्ज असे एस के मेन्स पार्लर आणि त्याचे सर्वेसर्वा Amol kashtrure. मराठवाड्यातील एका ग्रामीण भागातून येऊन पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपले स्वतःचे अस्तित्व निर्माण करून एक नवतरुणांना आदर्श घ्यावा असा युवा संघर्ष, एक सालगडी ते यशस्वी उद्योजक असा त्यांचा संघर्ष. त्यांच्या या संघर्षमय आणि प्रेरणादायी जीवनावर स्टार ट्वेंटी फोर न्यूजच्या गाथा यशस्वी उद्योजकांची या विशेष कार्यक्रमामध्ये आमचे संपादक संतोष गोतावळे यांनी टाकलेला हा प्रकाश.
नमस्कार, आपल्या सर्वांचं स्टार ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका अशा युवा तरुणाची मुलाखत घेत आहोत, ज्या तरुणाने आपला संघर्षमय जीवन जगून आज सुवर्ण जीवनामध्ये वाटचाल करत आहे. ज्या युवकाने एक सालगडीपासून काम करून आज एस के सलूनसारख्या पिंपरी चिंचवड शहरातील नामांकित सलूनचा मालक होणं आणि कष्टातून हे सगळं उभारी घेणं, अशा तरुणाशी आज आपण भेटणार आहोत. अमोलजी, आपण आ- आमच्या प्रेक्षकांना आपला परिचय करून द्यावा.
नमस्कार, मी Amol Kasture, S K hair सलूनचा मालक.
अमोलजी, आपलं बालपण कशा प्रकारे व कसं गेलं व आपलं मूळ गाव कोणचं?
माझं मूळ गाव आहे अंबाजोगाई तालुक्यामध्ये तळणी गाव आहे. त्या गावामध्ये मी लहानाचा मोठा झालो. शिक्षण अं, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळणीमध्ये झालं सातवीपर्यंत. आणि माझं लहानपण पूर्ण ह्याच्यामध्ये झालं. सातवीपर्यंत मी आमच्या तळणी गावामध्येच होतो. सातवीपर्यंत तळणी गावामध्ये घरची परिस्थिती बिकट असल्यामुळं, थोडीशी गरिबीची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं गावाकडे शेती करणे, म्हणजे जनावरं सांभाळणे, ह्या गोष्टी सगळ्या गावाकडे मी तळणीमध्ये करीत होतो.
एकंदरीत आपली परिस्थिती अत्यंत हलाखीची परिस्थिती होती, त्यामुळे आपल्या घरामध्ये किती सदस्य व आहेत?
आमच्या माझ्या तीन बहिणी, मी एक आणि आई वडील असे आम्ही एक सहा जणांचे आम्ही. हे ते आमची आजी एक होती. आता आज आमची आजी नाही आहे. आता आमच्या आजीनं खूप कष्ट केलेलं होतं. घरची परिस्थिती जी एकदम हालाकीची, म्हणजे आमची कोरडवाहू जमीन दोनच एकर जमीन होती, दोन अडीच एकर जमीन आहे. आणि आमच्या वडील स्वभाव पण काय म्हणजे शिक्षण वगैरे काय वडिलांचं नाही आहे. वडिलांचा स्वभाव थोडा आमचा बोलसर असल्यासारखा आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे छोटे छोटे बारीक बारीक असायचं. अक्षरशः आम्हाला लहानपणी आमचे स्वतःचे कपडे पण कधी नसायचे.
म्हणजे स्वतःचे कपडे नसायचे. म्हणजे मी वीस रुपयाला अख्ख्या गावाच्या आमच्याकडे दल म्हणून एक आहे, म्हणजे डोंगरपट्टा काही आणि कोरड काही आहे, तर मग त्या दलाची अशी बारी असायची. जर तुमचे दोन जनावर असले तर तुमचे दोन दिवस बाऱ्या, माझे चार असले तर चार दिवस. मग आज तुमच्याकडे जर चार बाऱ्या असतात तर तुम्ही काय एखादा रोजगारी लावायची. मग मला त्या टायमिंगला वीस रुपये हजेरी भेटायची. मग चार दिवस जर रोजगारी काम करायचं तर मला त्या टायमिंगला ऐंशी रुपये भेटायचे. मग त्या टायमिंगला असं मी जनावरं सांभाळणे, त्यामुळे शाळेकडे काय लक्षच नव्हतं. शेती, बैलाचा जास्त नाद होता, म्हणजे जास्त रानातलं सगळं, म्हणजे पूर्ण शेतामधलं पूर्ण आपल्या शेतीमध्ये मला पेरणीपासनं कोळपणं, नांगरणं, कोळपणं सगळं येते. कारण शेती माझा आम्ही कंटिन्यू, कारण घरची आमची दोन अडीच एकर होती, पण बाहेरची पंधरा सतरा एकर आम्ही वडील आणि मी करीत होतो.
जसं आपण शिक्षण सोडलं तसं बहिणीचं वगैरे आपण शिक्षण पुण्यात राहून त्यांचं शिक्षण केलं, तर एकंदर घरची परिस्थिती बिकट असतानाही आपण स्वतः न शिकता बहिणीला बी शिकवलं, तर ती परिस्थिती व तिची व्यथा कशी काय आहे?
ती परिस्थिती अशी होती, मी पुण्यामध्ये ज्या टायमिंगला आलो त्या टायमिंगला अक्षरशः मी कधी माझ्या कधी विचार केला नाही, माझ्याला स्वतःचे कपडे कधी नव्हते मध्ये, म्हणजे मी माझा कधी स्वतःचा विचार केला नाही, कारण परिवाराचा विचार केला. कारण की ज्या टायमाला मी गावामध्ये होतो त्या टायमिंगला अक्षरशः आमच्या दाराला कोणी येत नव्हतं. एवढी परिस्थिती बिकट होती की कसं असतंय, चांगलं जातं कोणी बी असतंय, आमच्या दाराला कोणी येत नव्हतं. त्यामुळे आम्ही एकदम गरीब, वड वडिलांचा स्वभाव बोळसर, आम्ही अन्न म्हणजे शिक्षण नाही आमचे कोणाचे. मग बहिणीला शिकवायला ठरवलं. मग माझी दोन नंबरची बहीण चांगली शिकली, एक नंबरच्या बहिणीचं तर मी लवकरच लग्न केलं, कारण की मी पुण्यामध्ये आलो. पुण्यामध्ये आल्यानंतर मी थोडंफार पेमेंट पैशाचं गोळा केले आणि लगेच पाहुण्यातला एक मुलगा हे केला, तर मामा म्हणले आपण बहिणीचं लग्न करू, मग आम्ही लगेच दोन नंबरच्या बहिणीला मी अक्षरशः शिकवायचा विचार केला आणि तिचं पण आज एकदम चांगल्या ठिकाणचं आहे. माझ्या तिन्ही बहिणीचं एकदम चांगलं आहे, माझ्यापेक्षा चांगलं आहे म्हणलं तर हरकत नाही.
एकंदर आपण सगळं कष्ट करून मेहनत करून बहिणीला शिकवलं, स्वतः शिक्षण नाही झालं तर त्याची खंत असताना आपण नाही शिकून शिक्षण झालं तर आपल्या बहिणीचं शिक्षण घेऊन त्यांनी एक आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी कष्ट केलं.
हो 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 हो.
मग ज्यावेळेस आपण पुण्यामध्ये आला त्यावेळेस आपण ह्या क्षेत्राकडे कसं वळाला? मग
ह्या क्षेत्रात कसं व्हावं म्हणजे गावाकडं असताना मी अशीच परिस्थिती खूप ही होती. मग एकदा मामा आले आमचे, माझे मामा इथंच पहिल्यापासून राहतात. मग मामा एकदा आल्यानंतर मामा म्हणले की आईला विचारलं नेमकं कसं आहे काय, मग आई म्हणली हे म पण मुलगा पण काय शिक्षणाचं काय करणं गेला आहे, मग सारखं शेतामध्येच असतात आम्ही सगळेजण. मग मामा म्हणले त्याला मी पुण्याला घेऊन जातो, आईला म्हणले. मग आई म्हणली जा घेऊन. मग मला मामाने पुण्याला आणलं.
पुण्याला आणल्याच नंतर मग प- कारागिरी मग गावाकडे शिकले होते, अं, सलूनची का इथं आले शिकले तुम्ही?
गावाकडे मी काही काम वगैरे शिकलेलो नव्हतं किंवा कधी काम केलं नव्हतं. पण पहिल्यापासून की बाबा हे आमचा सलून व्यवसाय, आणि पहिल्यापासून जिद्द होती, म्हणजे शाळेमध्ये असल्यापासून जिद्द होती की आपल्याला हां पारंपरिक व्यवसाय म्हणजे आपल्या माझी जिद्द होती पहिल्यापासून आपण सलूनचाच व्यवसाय करायचा आणि सलूनचाच व्यवसाय एकदम टॉपला न्यायचा, ही पहिल्यापासून जिद्द होती.
पारंपरिक व्यवसायामध्ये आपलं जा- जाण्याचं ठरवलं होतं.
मी लहानपणी शाळेमध्ये असल्या तेव्हापासून गावाकडे मी अक्षरशः म्हशी भादरणं म्हणतात का, जे आमच्या समाजाचं आहे, ते अक्षरशः मी म्हशी पण भादरत होतो गावाकडं. म्हणजे पहिल्यापासून इच्छा होती की माझी गाव पुण्यात जाऊन आपलं स्वतःच हे करायचं.
म्हणजे जसं तुम्ही मामाला तुम्ही पुण्यामध्ये तुम्हाला आणलं मामांना, मामाने ट्रेनिंग दिली तुम्हाला स- सलूनची का तुम्ही पर्सनल कुठे ट्रेनिंग घेतली?
नाही, मी मामापाशी आल्यानंतर, पुण्यात आल्यानंतर एक दोन चार दिवस तर मी एकदम शांतच होतो. मला म्हणजे गावाकडं तर फिरायची वगैरे सवय होती, इथं फुल गर्दी वगैरे नाही असायची, त्यामुळे मला असं काही म्हणजे वाटत बी नव्हतं. मग मी जाऊन फक्त दुकानात बसायचं. मग मी आलतो बघा, तुम्हाला सांगतो, मला अजून पण आठवतंय, मी आलतो मंगळवारी, मग मी शनिवारपर्यंत एकदम फक्त दुकानात जाऊन बसायचं. पण रविवारी अशी डेअरिंग केली की मी रविवारी नऊ दाढ्या केल्या. त्या टायमाला दहा रुपये दाढी होती, नव्वद रुपयाचं काम केलं. नव्वद रुपयाचं काम केल्यानंतर मला एवढा असा आनंद झाला की गावाकडे आपण वीस रुपयामध्ये जनावर सांभाळत होता, दिवसाला वीस रुपयामध्ये जनावर सांभाळत होता, तर नव्वद रुपये भेटले एका दिवसात. एका दिवसात म्हणजे दिवसभर पण नाही, थोडंच काम केलं तर म्हणजे दाढी करायची, मिशी वगैरे मामाने कापायची, कटलाईन मामाने का हे करायची, आणि मी फक्त साबण लावून दाढी कराय केली. नऊ दाढ्या केल्या, मला एवढा आनंद झाला की मी सगळ्यांना सांगत सुटलो की आज मी नव्वद रुपयाचं काम केलं. असं एकदम असं विशेष वाटत होतं काहीतरी.
मग मामाचे तर काम तुम्ही शिकले, मग तिथून पुढं अं, प्रवास कसा तुमचा सलून व्यवसायाकडे झाला मग?
हो. मी सहा महिने मामापाशी काम शिकलो. सहा महिने मामापाशी काम शिकल्यानंतर मग मी मावस भावापाशी कामाला गेलो. मग मामापाशी काय झालं तर मामापासले पोरं पण वाढले होते आणि मामा म्हणले थोडं बाहेरचं पण कसं वातावरण बघ, म्हणून मामापाशी राहायला वगैरे माझा पूर्ण म्हणजे माझ्या यशामागं पूर्ण आणि पूर्ण ही आमच्या मामाची साथ, आईवडिलांचा आशीर्वाद आणि मामांची साथ. मग मी मावस भावापाशी कामाला गेल्यानंतर मावस भावाने मला <clears throat> रोजची वीस रुपयाची पिकनिक काढली. वीस रुपयाची पिकनिक आली म्हणजे मला सहाशे रुपये महिना भेटायला, जे खाऊन पिऊन नाही का. मग वीस रुपयाचं पेमेंट रोजचं भेटायला आले. मग मी मा मावस भावापाशी एक वर्षभर काम केलं.
मग ति- तिथून पुढं मग दुसऱ्या दुकानामध्ये गेले का तुम्ही?
तिथून तिथून पुढे मी हिंजवडीमध्ये साई मेन्स पार्लर म्हणून आमच्या नातेवाईकाचं दुकान आहे. मग त्या नातेवाईका दुकानामध्ये गेल्यानंतर मला इकडे वीस रुपये रोजचे भेटत होते, तर डायरेक्ट दोनशे रुपये भेटायला लागले. दोनशे रुपये भेटायला लागले आणि गावाकडून सारखे फोन यायचे. वीस रुपये मग मी सहा हजार रुपये गावाकडे पाठवले वीस रुपये जेव्हा पे पेमेंट असताना. मग आम्हाला अक्षरशः तुम्हाला सांगतो एक बैल घ्यायचा होता गावाकडे, एक बैल घ्यायचा होता, कारण एकच बैल होता आणि एक बैल गावाकडे घ्यायचा होता, कारण वडील शेती करीत होते. मग वडील म्हणले बाबा चार पाच हजार रुपये असले तर, आई म्हणली असले तर बघा, वडील म्हणले नाही का. मग मी म्हणलो पाठवले सहा हजार रुपये पाठवले. तेव्हा काय म्हणजे ऑनलाईन वगैरे काही नव्हतं. मग मी गावाकडे एक नातेवाईक झाले त्यांच्या पैसे दिले. मग मी ज्या टायमाला दोनशे रुपये मला रोजचं पेमेंट पडायचं, दोनशे अडीचशे तीनशे, तर तुम्हाला अक्षरशः सांगतो की मी त्या अर्ध्याला कामाला गेलो सकाळी अकराला, संध्याकाळी सॉरी संध्याकाळी अकरा साडे अकरा बारापर्यंत दुकान थांबायचं आणि सकाळी साडेसहाला दुकान जाऊन उघडायचं. चावी माझ्याकडेच होती त्या दुकानची. आणि मग त्या टायमिंगला तुम्हाला सांगतो हिंजवडला जायला तीन रुपये तिकीट होतं हिंजवडला जायला, वडापाव पाच रुपयाला होता. मी अक्षरशः एका एका वडापावर एक एक दिवस काढला. मग तर गावाकडलेच हे केलं. मग मी एक गावाकडलंच बहिणीचे शिक्षण, घरच्या परिस्थिती नाही का, इथून पूर्ण बघायचं. मग तेव्हापासून जिम्मेदारी माझ्याकडेच होती पहिल्यापासून नाही का.
पण तुम्ही इकडं असताना बहिणीचं अं, लग्न मग का- कोणत्या पिरियडमध्ये केलं तुम्ही? म्हणजे कारागीर असताना केले का मालक झालेच केले?
मी तुम्हाला सांगतो नाही, मी कारागीर असताना मी हिंजवडीमध्ये ज्या टायमाला कामाला गेलो का त्यामुळे एका एका वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार रुपये मागे टाकले.
एका वर्षात पंच्याहत्तर हजार रुपये मागे टाकले. मग जेवणा मेसचे पैसे, जेवणाचे पैसे, तिकिटाचे, येणं जाणं सगळं करून एका वर्षात पंच्याहत्तर हजार रुपये मागे टाकल्यानंतर मग आमच्या एक नातेवाईकातला एक मुलगा होता, हिंगणगाव म्हणून गाव आहे कळंबशी. मग त्या हिंगणगावामध्ये आमच्या जवळचं नातेवाईकात मग मामा म्हणले आपण काय करू, हिचं लग्न करू. मग जास्त वय नव्हतं बहिणीचं, तरी पण मग त्या टायमिंगला कसं असतं ग्रा खेडेगावामध्ये की मग मामा म्हणले लग्न करू.
बरोबर.
मग मी ठीक आहे. मग बघितलं ते लग्न, तर मी त्या टायमिंगला तुम्हाला सांगतो एक पंच्याहत्तर मायापासली आणि बाहेरचे चाळीस, असे एक लाख दहा हजार रुपयामध्ये त्या बहिणीचं लग्न केलं. त्या त्या टायमिंगला मी चाळीस हजार रुपये हुंडा दिला आणि वरचं लग्न असं सगळे मिळून आम्ही ते लग्न पार पाडलं.
त्यावेळेस तुमचा सगळा कसोटीचा काळ होता, कारण संघर्ष चालू होता, घ- घरचे घ- घरी प्रेशर होता, गरिबी होती घरी सगळं.
खूप खूप कसं. हो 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 हो
मग आपण एक सगळं म्हणजे सुखांमध्ये पैसा पाणी तुम्हाला येत होता का अर्ध्यानं काम करत असताना, मग मालक व्हावा ही जिद्द का पेटली?
हो हो. माझी पहिल्यापासून मालक व्हायची इच्छा होती. ज्या टायमाला माझ्याकडे पंच्याहत्तर हजार होते का त्या टायमाला पण मी मामांना म्हणलो की मामा असे असे माझ्याकडे पैसे आहेत आणि आपण दुकान टाकू कुठं दोन दोन खुर्च्याचं नाही का छोटंसं. पण मामा म्हणले तसं नाही, आधी आपण बहिणीचं लग्न करून मग दुकान टाकू. मग ते मी लग्नाचं पार पडल्यानंतर मग मी विचार केला की आता आपलं स्वतःचं दुकान व्हायला पाहिजे, काही बी झालं तर आपलं स्वतःचं दुकान होणं गरजेचं आहे, आपण किती दिवस दुसऱ्याचं काम करायचं. मग मी एक पॉईंट बघितला. पॉईंट बघितल्यानंतर तुम्हाला सांगतो मी इथं पॉईंट बघितला वाकड रोडला. वाकड रोडला पॉईंट बघितल्यानंतर ते दुकान फक्त तेराच महिने चाललं. पण मी ज्या टायमाला दुकान टाकलं त्या टायमाला दाढी कटिंग चाळीस रुपये झाली. म्हणजे सुरुवातीला तीस होती, तीसची चाळीस झाली. दाढी कटिंग चाळीस रुपये झाल्यानंतर मी जे दुकान टाकलं, मी दुकान एकदम चांगल्या पद्धतीत केलं. मग ते दुकान माझं तेराच महिने चाललं. या वयावर ते दुकान पडलं, रोडमध्ये गेलं दुकान हे झालं. त्या टायमिंगला ज्या टायमाला मी दुकानचा मालक झालो त्या टायमिंगला माझ्याकडे आम्ही दोघंजण आणि अजून असं तिघंजण काम करीत होतो. तिघंजण काम करीत असताना ज्या टायमाला मला दोनशे अडीचशे तीनशे भेटत होते त्या टायमाला डायरेक्ट सातशे आठशे हजार रुपये भेटायला लागले. मग अजून हे वाटायला लागलं की आपण काहीतरी अजून काहीतरी करू शकतो, अजून काहीतरी. मग माझी इच्छा झाली की बाबा आपण अजून मोठं दुकान करा. मग ते मध्येच अपघात आला की दुकानच माझं रोडामध्ये गेलं.
मग त्यानंतर मग तुम्हाला त्यावेळेस तर तुमचा काळ मग बॅकफुटला, त्यानंतर तुम्ही गेले, त्यातून उठला कसा मग तुम्ही त्या?
परत मी एकदम झिरो, मी त्यातून मी एकदम झिरो झालो. झिरो झालो म्हणजे तुम्हाला सांगतो मी फक्त दुकान ज्या टायमिंगला माझ्या दुकानाची कारवाईचं आज संध्याकाळी पाच वाजता कळलं की उद्या नऊ वाजता तुमच्यावर कारवाई आहे. मी अक्षरशः निकर रडत होतो. आता एवढं मटेरियल ठेवायचं कुठं, माझ्याकडं तर स्वतःचं घर नाही किंवा काही नाही. मग काही मामाच्या इथं ठेवलं, काही मित्रांच्या इथं ठेवलं, खुर्च्या एक जणाचे आहेत, काचा एक जणाचे आहेत, म्हणजे आरसे एक जणाचे आहेत, टी व्ही वगैरे एक जणाचे आहेत, असं सगळीकडे टाळलं. आणि माझ्या बिशा वगैरे चालू होत्या. तुम्हाला सांगतो एवढी परिस्थिती बेकार झाली की आता दुकान तर पडलं आणि आता बिशाचे हप्ते वगैरे कसे भरायचे. एवढा संघर्ष झाला की तुम्हाला सांगतो सहा महिने लागलं. दुकान पडल्यानंतर मी दोन दिवस पॉईंट बघितला, मग पॉईंट काय भेटाना गेला आणि बिशा तर भरणं गरजेचं होतं. आपलं रोजचं म्हणजे मेसचे म्हणा पैसे किंवा आपलं रोजचं हे आपला पण खर्च चालू होता. मग मी तिसऱ्या दिवशी दुसऱ्या अर्ध्या कामाला गेलो परत.
परत जवळपास मी तीन महिने काम केलं अर्ध्याला.
मालक होऊन पुन्हा डबल कारागिरी करायची वेळ तुमच्यावर आली.
हो हो मी मालक होऊन परत कारागिरी केली. मालक होऊन कारागिरी केल्यानंतर मग मी काय करायचं, दुपारी बारा वाजेपर्यंत कारागिरी करायची. बाराच्या नंतर त्या टायमाला माझ्याकडे टू व्हीलर वगैरे काही नव्हती. मग मी मित्राची सायकल घ्यायची आणि सायकलवर पॉईंट फिरायचं, पॉईंट बघायचा. म्हणजे बाबा ते मटेरियल तर मी सगळीकडे ठेवलेलं होतं, मित्राच्यात काही होतं, काही मामाच्यात होतं. मग मी काय केलं किंवा दुपारून पॉईंट बघायचा. मग पॉईंट बघताना मला असं एरिया सोडून जायची इच्छा होत नव्हती. म्हणजे नवीन ठिकाणी परत कस्टमर क्लायंट बसते का नाही, किती दिवस लागेल कस्टमर बसायला, देणं पाहिजे तर आपल्या पाठीमागं आहे, मग कसंही करायचं. कारण बहिणीचं लग्न आधीच झालेलं होतं.
म्हणजे आर्थिक विवेचनामध्ये असतानाच तुमच्यावर सगळे एखाद्या सगळे आर्थिक विवेचन, दुकान पडलं, पुन्हा बहिणीचं लग्न झालं होतं, म्हणजे सगळं आर्थिक संकट एकदा झालं.
हो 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 हो
मग ह्यातून तुम्हाला उभारी घेण्यासाठी मग पुन्हा मार्ग मार्गदर्शन केलं का?
मार्गदर्शन केलं म्हणजे मामा मामा माझ्या कंटिन्यू मार्गदर्शन करायचे होते. मामांची कंटिन्यू साथ होती, कारण की मी राहायला वगैरे पहिल्यापासून मामांच्याच होतो. मामांची साथ कंटिन्यू होती. मग मामाने अक्षरशः मग मला इकडं पॉईंट आहे, तिकडं पॉईंट आहे. मग मी दुपारी बारा वाजेपर्यंत अर्ध्या काम करायचं, दुपारून सायकल घ्यायची. मी पार तिकडं भक्तिशक्ती चौकापर्यंत पॉईंट बघितला, इकडं सांगवीपर्यंत सायकलवर जाऊन पॉईंट बघितला. मग मी मला परत इथं मंगलनगरला एक पॉईंट भेटला. मग दुकान कारवाई झाल्यानंतर सहा महिने मला पॉईंट भेटला. सहा महिने मी दुसरीकडे कारागिरी केली.
पॉईंट भेटल्यानंतर मग नंतर मग दुकानाची सुरुवात कशी केली आपण?
मग नंतर मग ते जुनं मटेरियल काय, नवीन मटेरियल काय, असं करून मी ते दुकानात दोन हजार तेराला चालू केलं. दोन हजार तेराला दुकान चालू केल्यानंतर मी असा विचार केला, मला त्या सहा महिन्यात एवढं असं काय शिकायला भेटलं.
मग ते कोण ते दुकान आपलं कोणत्या साली पडलं होतं?
ते दुकान माझं दोन हजार बारा साली पडलं.
बारा साली पडलं. मग सहा महिन्यानंतर पुन्हा तुम्ही दोन हजार तेराला नवीन दुकान पॉईंट बघितलं, तिथून मग या धंद्याला उभारी कशी, तिथूनच तुमचं सगळं स्टार्टअप झालं असं.
हां हो हो हो. तिथून स्टार्टअप असं झालं की दोन हजार तेराला मला ती पॉईंट भेटल्यानंतर त्या सहा महिन्यात मला एवढं काय शिकायला घेतलं भेटलं. जी मित्र कंपनी किंवा जी पैसा ही सर्वस्व आहे. त्या टायमाला कळलं की पैसा आहे तर आपल्यापाशी कुणी पण येते, पैसा नसला तर कुणी येत नाही. म्हणजे जवळचे नातेवाईकसुद्धा त्या टायमाला एखाद्याला फोन लावला त्याला वाटायचं पैशासाठी फोन केला काही. म्हणजे त्या टायमाला कळलं की आपल्याला पैसा ही सर्वस्व आहे. मग दोन हजार तेराला दुकान टाकल्यानंतर मी असं नियोजन केलं की दरवर्षी आपलं एक काम झालं पाहिजे, दरवर्षी आपलं एक काम केलं पाहिजे. त्या टायमाला मग नंतर दुकान एका दुकान असा विचार केला.
तिथून पुढं मग इकडं कसं आले, मग धंदा कसा वाढविला मग काय?
नंतर मग मी दुकानाला असं केलं की बाबा इथं दुकान टाकल्यानंतर दोन हजार तेराला दुकान टाकलं. मग रात्रंदिवस म्हणजे विचारच केला नाही, म्हणलं आता फक्त आपण कामच करायचं. कारण पहिले देणं पाणी सगळं नील केलं. नील केल्यानंतर मग माझे थोडेफार असे पैसे साचले. मग दोन हजार चौदाला माझ्या जे शिक्षण केलं होतं मी बहिणीचं, त्या बहिणीला एक स्थळ आलं. मग आम्ही दोन हजार चौदा त्या बहिणीचं लग्न केलं
दोन हजार तेराला नवीन दुकान टाकलं, दोन हजार चौदाला बहिणीचं लग्न केलं.
आणि दोन हजार चौदाला बहिणीचं मग बहिणीचं लग्न केलं. मग बहिणीचं लग्न केल्यानंतर माझ्याकडे टू व्हीलर पण नव्हती. मग मी विचार केला आपल्याला एक गाडी पाहिजे. गाडी पाहिजे म्हणल्यानंतर मी म्हणलो आपल्याला कर्ज तर हा म्हणजे आता लग्न तर आहे, खर्च आहे, मग तरी पण मग मी थोडं डाऊन पेमेंट केलं आणि एक टू व्हीलर घेतली, स्प्लेंडर. स्प्लेंडर घेतल्यानंतर मग माझ्या स्प्लेंडर घेतली दोन हजार तेरा एंडिंगला, चौदाला लग्न झालं बहिणीचं.
तिथं तुम्ही इथं का- किती कारागीर होते दुकानामध्ये दोन हजार तेराच्या?
मी त्यानंतर दोन हजार तेरा टायमाला माझ्याकडे तीन कारागीर होते आणि तीन कारागीर होते दोन हजार तेराला. चौदाला पण ती कारागीर माझे असे होते की माझे कारागीर आणि मालकामध्ये असं काही डिफरन्स मी होत नाही. आज पण कारागीर माझे असेच, म्हणजे मी कधीच माहीत नाही ती कारागीर आणि मी मालक आहे, आम्ही सगळे एक असले सगळे वागतो पहिल्यापासून. आत्तापर्यंत माझ्यापाशी जेवढे कारागीर आले त्यांचा असा इतिहास आहे की एक पण कारागीर दुसऱ्या दुकानात माझ्यापासून आलेला एक पण मुलगा दुसऱ्या दुकानात जाऊन काम करीत नाही, स्वतःच स्वतः दुकान करणार. माझ्यापासून निघाला एक पण पोरगा दुसऱ्या दुकानात जाऊन काम करीत
एकंदरीत आपण स्वतःचा तर विकास केला व आयुष्य प्रगतीपथावर नेलं, त्याचबरोबर तुमच्या स- इथं काम करणार असणारे त्या कारागीरला सुद्धा कुठं कारागिरी क- न करता स्वतःचं दुकान काढून त्याला पाठबळ देण्याचा तुम्ही प्रयत्न केला.
नाही. हो हो.
मग तुमच्या ह्यानंतर आज तुमच्यापाशी किती कारागीर काम करतात आणि अं, तुमचं सध्याचं मॅनेजमेंट कसं आहे?
आता माझ्यापाशी जवळपास आठ कारागीर आहेत आणि तीन मुली आहेत. लेडीज पार्लर मिसेस बघती माझी, त्यामुळे तीन मुली आहेत. असा साधारण माझा एक अकरा बारा जणांचा स्टाफ आहे.
नाही, आता मग तुमचं ह्या सगळे या- आज जेवढं वैभव पाहता आपण, समजा स्वतःचं घर आहे, गाडी आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला मुबलक आहे, पण तुमच्या आयुष्यामध्ये असा कोणता पॉईंट आला की जिथं मी पूर्ण खचलो, असा कोणता प-
माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा मायनस पॉईंट होता की माझ्या ज्या टायमाला दुकानाची कारवाई झाली तेव्हा, कारण दुकान ही सर्व असतं माझ्या पहिल्यापासून, कारण मी माझ्यासाठी दुकान ही सर्व असतं, बाकी मग नंतर बाकी सगळं असतं ते. कारण आपली लक्ष्मी हेच आहे, कारण इथूनच मी आज जी आहे ही फक्त आणि फक्त दुकानामुळे आहे. कारण पहिल्यापासून माझ्यासाठी सर्वच दुकान आहे.
तुम्हाला ह्या सगळ्या यशामध्ये तुमच्या घरच्या सौभाग्यतेचा ला हातभार लागला.
माझ्या मिसेसची साथ म्हणजे अशी तुम्हाला सांगतो की दोन हजार चौदाला माझ्या बहिणीचं लग्न केलं, दोन हजार पंधराला माझं लग्न झालं.
हा.
दोन हजार पंधराला माझं लग्न झाल्यानंतर मी लगेच सहा महिन्यानंतर माझी सहा लग्न झाल्यानंतर दोन महिन्यानंतर माझी मिसेस पार्लरमध्ये जॉबला चालली. जॉबला झाल्यानंतर दोन हजार पंधराचं दोन हजार सोळाला मी लेडीज पार्लर चालू केलं. लेडीज पार्लर दोन हजार सोळाला चालू केलं. दोन हजार सतराला दोन हजार सतराला अजून एका बहिणीचं लग्न केलं. दोन हजार अठराला मी जागा घेतली पुण्यामध्ये. दोन हजार एकोणीसला मी स्वतःचं घर बांधलं. दोन हजार वीसला मी फोर व्हीलर गाडी घेतली वॅगनर स्वतःची. दोन हजार वीसला गाडी घेतल्यानंतर त्यानंतर पुढे लॉकडाऊन पडलं, कोरोनाचा काळ आला.
तुम्ही आज एवढी यशस्वी वाटचाल आपण करतात, तर ह्याच्यामध्ये काय नाविन्यपूर्ण आपण असं केलं? आज सा- सात कारागीर आहेत तुमच्याकडे, सात दहा बारा माणसं तुमच्या ह्याच्यावर जगतात, मग कस्टमरचा फीडबॅक काय येतो किंवा काय अडचणी येतात किंवा ह्या व्यवसाय करताना कोणत्या कोणत्या अडचणीला सामोरं जावं लागतं?
हा व्यवसाय करताना कस्टमरचा विश्वास हे करणं लय महत्त्वाचं. माझ्यासाठी कस्टमर सर्व असते, कारण कस्टमरला मला असं आवडत नाही की कस्टमर आल्यानंतर पोरांना कोणाला बोललेलं किंवा कस्टमरला काय पाहिजे काय. मी जरी आज एवढं झालं तर मी प्रत्येक कस्टमरला भेटतो, प्रत्येक कस्टमरला. जरी मुलं काम करीत असले, मी पण काम करतो नाही असलं पण मग जरी मुलं काम करीत असले तर मी प्रत्येक कस्टमरला भेटतो. झालं का सर व्यवस्थित, काय अडचण आहे का, काय कमी जास्त मला सांगा. म्हणजे कस्टमर हीच आपल्यासाठी सर्व असतं.
पण अडीअडचणी ह्या व्यवसायामध्ये काय आहेत? नवीन उद् ज्यांना नवीन उद- उद्योजक ह्या क्षेत्रामध्ये यायचं आहे त्यांना ह्या क्षेत्रामध्ये अडीअडचणी किंवा कोणत्या गोष्टीचा सामना करावा लागतो किंवा पहिल्या पण स्टा स्टार्टअप करताना कुठून केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता आता कसं आहे, ह्या दुक ह्या बिझनेसमध्ये येण्यासाठी कुठल्या पण नवीन बिझनेस चालू करण्यासाठी सगळ्यात महत्त्व महत्त्वाचा विषय तो भांडवलचा. कारण भांडवल तर सुरुवातीला पाहिजे, आणि जरी भांडवल नसलं तरी डेअरिंग करणं महत्त्वाचं, डेअरिंग करणं महत्त्वाचं. मी डेअरिंग केली म्हणून आज इथे.
आपण आज एवढं सगळ्या गोष्टी सात ते आठ लोक कामाला आहेत, पुन्हा तुमच्या मिसेसला तुम्ही पार्लर स्वतःची करत असाल, मिसेसचे तुमच्या भरपूर योगदान आहे. या सगळ्या काळामध्ये असताना जे नवीन युवकांना तुम्ही सगळं एवढं संघर्ष तुम्ही गाव अनुभवला, तर तुम्ही नवीन युवकाला काय सल्ला द्याल की या व्यवसायामध्ये आता?
ह्याच्यामध्ये आपले मराठी माणूस धंद्यामध्ये उतरणं सर्वात महत्त्वाचे गरजेचं आहे. मराठी माणूस धंद्यामध्ये बिझनेसमध्ये उतरला तर आहे. आज आपण बाहेरून येऊन बघतो मारवाडी गुजराती हे किती किती मोठे ते बिझनेस आहेत, आणि आपले लोक काय करतात, कुठं दोन खुर्ची टपरी टाकणं, परत म्हणणार निगेटिव्ह विचार करणार, बिझनेसच होत नाही. तर जर तुम्ही दोन पैसे बिझनेसमध्ये गुंतवले तर दोन पैसे तुम्हाला भेटतात. त्यामुळे दोन पैसे गुंतवले तर बिझनेसमध्ये. आज मी एवढं मोठं दुकान केलं म्हणून आज कस्टमरचं आकर्षित होते.
आपल्याकडे फॅसिलिटी काय काय आहेत?
माझ्याकडे हायड्रा फेशियल आहे, बॉडी मसाज आहे, फेशियलमध्ये पूर्ण आहे, हेअरकटमध्ये कुठला पण तुम्ही सांगा, कुठला पण हेअरकट सांगा, आमच्या दुकानात भेटतो.
एखाद्या कस्टमरचे एक फीडबॅक काय आला चांगल्यापैकी असा?
फीडबॅक म्हणजे आमच्याकडे आता उदाहरण सांगायचं म्हणजे तुम्हाला परवा दिवशीच एका कस्टमर क्लायंटनं हायड्रा फेशियल केलं होतं, ते पार हडपसरहून आलं होतं. तर त्यांनी दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं की सर खूप चांगलं झालं आहे, माझे अजून दोघं जण मित्र आहेत, ते करायचं म्हणजे मी त्यांना घेऊन येतो.
तरी आज आपण एकंदरीत पाहतात की हा सगळं संघर्ष म्हणजे एका दिवसामध्ये हे संपादन केलं नाही, पण ह्याला सगळं काळ करताना प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर एकतर आर्थिक विवेचना होती, एकतर समाजाची हेटाळणी होती तुम्हाला की एक यांचे वडील बोळसर अस अस- असल्यामुळे एक स- बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता.
हो हो.
पण अमोलजीनं करून दाखवलं की आजचा काळ हा तुमचा असेल पण येणारा काळ हा माझा असेल, म्हणून एकदा एका जिद्दीवर पेटला तरुण आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करून आपण स्वतःही जगता ज जग जगलं पाहिजे आणि दुसऱ्याला जगवलं पाहिजे.
विशेष म्हणजे.
पण स्वतःचंच घर सुद्धा न सुधारता कारागीर न सुद्धा कुठंतरी दु दुकान टाकून देणं, त्यांचा वापर न करता चांगला विश्वासू किंवा एखादा कारागीर होतकरू आहे, जो गरीब आहे, अशा कारागिरांना दुकान टाकून त्याला विविध गोष्टीमध्ये पा पाठबळ देणं, आर्थिक असेल किंवा काही त्याला अडचणी पडते तर तुम्ही सोबत जाता. आणि आज आपल्या सगळ्या दुकानाची वाटचाल चालू आहे अमोलजी, असंच तुमचं अजून फ्रँचायझी व्हावं ह्या आमच्या स्टार ट्वेंटी फोर न्यूज चालू करून तुम्हाला शुभेच्छा व तुमच्या संघर्षमय जीवनाला सलाम. धन्यवाद.
आज ह्या दुकानाला आता इथं ह्या वास्तूमध्ये नवीन झालं आहे, एक पाच सहा महिने झाले, परंतु जवळपास आठ ते दहा वर्षापासून ह्यांच्या हे समोर एक छोटंसं हे होतं पार्लर, मेन्स पार्लरचं दुकान होतं. तेव्हापासून आम्ही यांच्याकडून सर्व्हिस घेतो आहे आणि अतिशय म्हणजे एकदम प्रेमाने असं कस्टमरला हँडल करतात आणि त्यांचे बाकीचे पण कस्टमर फीडबॅक खूप छान छान आहे आणि सर्व्हिस आम्हाला खूप आवडते आणि वातावरण इथं आलं की एकदम आनंदीदायक असतं, त्यामुळे इथं कसलाही प्रॉब्लेम येत नाही. परत ह्यांचे जे पूर्ण जे आपल्या इथं सर्व्हिस देतात ते पण स्टाफ एकदम प्रेमळ आहे आणि कॉपरेट आहे.